नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आपण काल ज्या पद्धतीने ॲनालिसिस केलं होतं मित्रांनो, त्या पद्धतीनुसार मार्केट या ठिकाणी ओपन झालं आणि सकाळी मित्रांनो एकदम जबरदस्त या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये आपल्याला इथे प्रॉफिट या ठिकाणी पाहायला भेटलेला आहे. खूप छान मुवमेंट इथे आलेली होती. आता या ठिकाणी आपण काय करूया की आता बरेच लोक नवीन पाहत असतील तर इथे आपण काय करूया की हा पूर्ण लेवल रिमूव्ह करूया. आता पूर्ण लेवल रिमूव्ह केल्यानंतर मित्रांनो एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं डाऊनसाईडला जर इथे आपण पाहिलं तर इथे एक सपोर्ट ट्रेड लाईन इथे आपल्याला जाताना दिसत आहे. तर ती ट्रेड लाईन इथे आपण ड्रॉ करून घेऊया की मार्केट ह्या ट्रेड लाईनवरती मित्रांनो इथे सपोर्ट घ्यायला या ठिकाणी आज नाही उद्या नाही पण परवा कधीतरी इथे येऊ शकतं. तेव्हा इथे आपल्याला एक बाईंगसाठी छानपैकी इथे चान्स भेटू शकतो. आणि वरती जर इथे विचार केला तर एक महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे जो की आपण हा एक पॉईंट जोडला आणि हा एक पॉईंट जर इथे आपण जोडला मित्रांनो, हे दोन पॉईंट जर आपण जोडले आणि एक सरळ जर इथे ट्रेड लाईन जर आपण अशा पद्धतीने इथे ड्रॉ केली तर तुम्ही बघताय की या ठिकाणी आजचं जे मार्केट आहे ह्या ट्रेड लाईनच्या वरती क्लोज झालेलं आहे. म्हणजे इथे आपण एक बुलिश ट्रेडसाठी तो प्लॅन करू शकतो. पण तो कधी करायचा आपल्याला की मार्केट या ठिकाणी या ट्रेड लाईनच्या वरती सस्टेन झालं पाहिजे, तेव्हा इथे आपण बुलिश ट्रेडचा प्लॅन करू शकतो. आणि या ठिकाणी ही जी रेंज दिसते तुम्हाला एक महत्त्वाचा मित्रांनो एक सपोर्ट आहे. ठीक आहे, पूर्ण पूर्ण ही जी रेंज आहे ना मार्केटने आता या ठिकाणी जवळपास हे पहा 3 वेळेस या ठिकाणी मार्केटने सपोर्ट घेतलेला आहे. तर ही रेंज काय होणार आपल्याला एक महत्त्वाचा सपोर्ट या ठिकाणी आहे. हा सपोर्ट मित्रांनो जेव्हा डाऊनसाईडला ब्रेक होईल तेव्हा या ठिकाणी banknifty जे आहे जो हा सपोर्ट दिसते तुम्हाला सपोर्ट ट्रेड लाईन इथपर्यंत येताना आपण बघू शकतो. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं इथे आपल्या अपसाईडला टार्गेट काय होणार आहात, आपण कॉलसाठी मध्ये तेव्हा जाणार आहोत जोपर्यंत 47,730च्या वरती इथे मार्केट या ठिकाणी सस्टेन होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला कॉलमध्ये जायचं नाही. आणि वरती कॉलमध्ये जर आपण एंट्री केली मित्रांनो तर या ठिकाणी आपलं पहिलं टार्गेट येणार आहे जे की जवळपास 48,000 सायकोलॉजिकल रेजिस्टन्स आहे मित्रांनो. हे आपलं या ठिकाणी काय राहणार आहे, एक टार्गेट राहणार आहे. त्याच्यानंतर इथे जे आहे 48,000 जवळपास या ठिकाणी तुम्ही बघताय जे की जवळपास 300ची लेवल आहे. हे जे आहे तो टार्गेट इथे आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला या ठिकाणी भेटू शकतो. डाऊनसाईडला जर इथे ब्रेक दिला अगेन या ठिकाणी तर एक जबरदस्त एक सेलिंग इथे आपल्याला पाहायला भेटू शकते, जे की मार्केट जेवढं मित्रांनो एका दिवसामध्ये कव्हर झालं ना तेवढे एका दिवसामध्ये डाऊनसाईडला येताना देखील आपण बघू शकतो. किंवा मार्केट हे डाऊनसाईडला येऊन मित्रांनो या ठिकाणी एक शार्प रिकव्हरी देखील इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून आपण बघूया की या ठिकाणी आपण काय करू शकतो की 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून एकदम छान मित्रांनो इथे जर बघितलं आपण तर बँक निफ्टीमध्ये इथे आपल्याला दिसत आहे की पोल आणि फ्लॅग इथे पॅटर्न हा दिसत आहे. हा पॅटर्न जर मित्रांनो अपसाईडला इथे ब्रेक झाला तर इथे आपण अपसाईडला ट्रेडचा प्लॅन करू शकतो. आता डाऊनसाईडला जोपर्यंत ह्या सपोर्ट ट्रेड लाईनच्या खाली येत नाही म्हणजे 47,000 जवळपास 500च्या खाली या ठिकाणी सस्टेन होत नाही मार्केट, तोपर्यंत इथे आपल्याला एक छोटी मुवमेंट इथे भेटणार नाही. कारण ह्या रेंजमध्ये मार्केट बघता तर मित्रांनो प्रिव्हियस डेला इथे रेजिस्टन्स घेतला, क्लोजिंग ही याच ठिकाणी केली. आज मार्केट थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं, जो की प्रिव्हियस या ठिकाणी सपोर्ट घेतला होता तिथेच सपोर्ट घेऊन या ठिकाणी आज मार्केटने रेंजचा ब्रेक करून वरती या ठिकाणी क्लोजिंग झालेली आहे. म्हणजे इथे एक flag and pole and flag pattern तयार झालेला आहे. तर ह्याचा जर ब्रेकआउट झाला, ब्रेकआउट कशा पद्धतीने झाला पाहिजे या ठिकाणी कंडिशन असते मित्रांनो की याच ठिकाणी फ्लॅट मार्केट ओपन होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला तर एक छानपैकी रॅली आपल्याला इथे कमीत कमी 200 ते 300 पॉईंट इथे बँक निफ्टीमध्ये पाहायला भेटू शकते. म्हणजे जे की जवळपास 47,950 ते जवळपास 48,000 या ठिकाणी 110पर्यंत अपसाईडला मार्केट जाताना इथे आपण बघू शकतो. जर या ठिकाणी मार्केटने जर ह्या ट्रेड लाईनचा ब्रेक दिला, जी की आता एक सपोर्ट ट्रेड लाईन होणार आहे, अगोदर ही रेजिस्टन्स ट्रेड लाईन या ठिकाणी होती, आता ही सपोर्ट ट्रेड लाईन आहे. या सपोर्ट ट्रेड लाईनचा जर इथे डाऊन साईडला ब्रेक दिला तर इथे जे आहे जवळपास एक 100 ते 150 पॉईंटची मुवमेंट आपल्याला डाऊन साईडला पाहायला भेटेल. तर इथे मित्रांनो आपल्याला वेट करायचा आहे. जर या ठिकाणी फ्लॅग पॅटर्नचा जर इथे ब्रेक झाला अपसाईडला तर एक छान रॅली आपल्याला इथे भेटणार आहे. आपण वेट अँड वॉच करायचं आहे आणि बघूया की मार्केटने जर या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर छान मुवमेंट दिली इथे तर आपण या ठिकाणी कॅप्चर करू शकतो. जे की आज मार्केटने या ठिकाणी रेंज तयार केली आणि या ठिकाणी जसा मित्रांनो ह्या लोकांचा इथे जो स्टॉप लॉस लागला होता जसा इथे हिट झाला एकदम छान मुवमेंट इथे अपसाईडला आपल्याला पाहायला भेटलेली आहे. तर हे बँक निफ्टीमध्ये मित्रांनो हे महत्त्वाचे लेवल आहेत, सपोर्ट रेजिस्टन्स आहे. मार्केट जर या ठिकाणी गॅपअपच ओपन झाले जे की जवळपास 47,900 48,000च्या वरती, तर या ठिकाणी मित्रांनो मार्केट या ठिकाणी वरती टिकणार नाही, मार्केट हे या ठिकाणी डाऊन साईडला येऊ शकतं. कारण या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी कॉल घेतलेला आहे ते इथे प्रॉफिट बुक करणार, मार्केट थोडंसं वीकनेस झाल्यानंतर इथे कॉल रायटिंग सुरू होणार, मार्केट हे अगेन डाऊन साईडला या ठिकाणी जे की या ठिकाणी रेजिस्टन्स घेतला इथपर्यंत येऊ शकतं आणि इथनं मग आपण डिसिजन घेऊ शकतो अपसाईड किंवा इथनं डाऊन साईडचा इथे आपण प्लॅन या ठिकाणी करू शकतो. जर खूपच मोठा गॅप डाऊन ओपन झाला तर मार्केट प्राइस ॲक्शन तयार करून मित्रांनो एक रेंज तयार करून अगेन अपसाईडला जायचा इथे प्रयत्न करू शकतो. खूपच मोठं गॅप अप ओपन होऊन जर या ठिकाणी डाऊन साईडला जर मार्केट आलं डाऊन साईडला आणि या ठिकाणी सपोर्ट घेतला मित्रांनो तर इथनं अगेन एक अपसाईडला मार्केट जाऊ शकतं. तर फक्त आता एक कंडिशन आहेत की जर या कंडिशननुसार जर मार्केट ओपन झालं कोणत्याही कंडिशननुसार तर आपल्याला त्यानुसार इथे ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. आता निफ्टीमध्ये बघूया की बँक निफ्टीमध्ये तर खूप छान सेटअप आहे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं. निफ्टीमध्ये या ठिकाणी हे जे लेवल आहेत आपण रिमूव्ह करूया. एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून आपण काल म्हटलं होतं की nifty एकदम ऑल टाईम हायवरती आहे. इथे आपल्याला डिसिजन तेव्हाच घ्यायचा मित्रांनो की या ठिकाणी जे की आता कालची कॅन्डल होती त्या कॅन्डलच्या वरती क्लोजिंग आपल्याला भेटेल तेव्हा इथे आपण कॉलसाठी जाणार आहोत. तोपर्यंत इथे आपल्याला वेट अँड वॉचच या ठिकाणी राहणार आहे, जे की जवळपास बघताय तुम्ही 22,450च्या वरतीच या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जे आहे अपसाईड मुवमेंटसाठी इथे जायचं. ह्या कॅन्डलचा जर हायचा विचार केला जे की जवळपास 40,440चा आहे, तर 40,400 या ठिकाणी 50च्या वरतीच आपण इथे अपसाईड ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. आणि डाऊनसाईड ट्रेडचा इथे आपण काय विचार केला होता की जोपर्यंत या ठिकाणी हा जो लो आहे प्रिव्हियस कॅन्डलचा म्हणजे कालच्या कॅन्डलचा, तो जर ब्रेक झाला तरी ते डाऊनसाईडचा आपला प्लॅन होता. या ठिकाणी ब्रेक झाला आणि छान मुवमेंट देखील आपल्याला nifty मध्ये पाहायला भेटलेली आहे. अगेन मित्रांनो त्याच रेंजमध्ये इथे क्लोजिंग भेटलेली आहे. आता ह्या रेंजमध्ये आपल्याला नो ट्रेडिंग राहणार आहे. एकतर अपसाईडला ब्रेक होऊ द्या किंवा डाऊनसाईडला ब्रेक होऊ द्या, जिकडे ब्रेक होईल तिकडे इथे आपण ट्रेडचा प्लॅन करू शकतो. आता nifty मध्ये एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून एक महत्त्वाची सपोर्ट ट्रेड लाईन देखील आहे, ते आपण कालही ड्रॉ केली होती, आजही ते ड्रॉ करून घेऊया. कारण nifty जे आहे मित्रांनो एकदम प्रॉपर या ठिकाणी काही चॅनलमध्येच इथे काम करत आहे. चॅनल मित्रांनो जेव्हा इथे हे डाऊनसाईडला ब्रेक होईल तेव्हा शार्प सेलिंग पाहायला भेटेल आणि या ठिकाणी सपोर्ट देखील या ठिकाणी घेऊ शकतो. हे चॅनल आहे, तुम्हीही तुमचा जो चार्ट आहे त्याच्यावरती हे ड्रॉ करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला समजू शकतं मित्रांनो की या ठिकाणी आपण कुठे बाहेर निघलं पाहिजे, कुठे या ठिकाणी वेट करायला पाहिजे. तर या ठिकाणी हे चॅनलमध्ये रेजिस्टन्स सपोर्ट रेजिस्टन्स सपोर्ट घेत मार्केट ट्रेड करत आहे या ठिकाणी. आता बघूया की उद्या जर मार्केट या ठिकाणी गॅप अप ओपन झालं म्हणजे 22,450च्या वरतीच कॉलचा प्लॅन करायचा आहे. जर याच ठिकाणी रेंजमध्ये ओपन झालं जे की जवळपास 22,000 या ठिकाणी 350 ते जवळपास 450च्या रेंजमध्ये जर ओपन झालं तर इथे वेट करायचा आहे, वेट अँड वॉच, घाई करायची नाही. तर हे मित्रांनो साधा आणि सिम्पल बँक nifty चं ॲनालिसिस आहे. फक्त आपण आपल्या सेटअपची वाट बघायची आहे आणि त्यानुसार इथे ट्रेडचा प्लॅन इथे करायचा आहे. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून एक ते देखील एक छानपैकी एक सपोर्ट ट्रेड लाईन जाताना दिसत आहे इथे मला, तर ते देखील आपण ड्रॉ करूया. कारण ह्या सपोर्ट ट्रेड लाईनचा जेव्हा इथे डाऊनसाईडला ब्रेक होईल, एकदम प्रॉपर आहे मित्रांनो, ह्या ट्रेड लाईनचा जेव्हा ब्रेक होईल डाऊनसाईडला, इथे थोडंसं इथे डाऊनसाईडला एक मुवमेंट आपल्याला पाहायला भेटेल. रेजिस्टन्सवरती जेव्हा ब्रेक होईल जो की 22,450चा, त्याच्यावरती सस्टेन झाल्यानंतर 15 मिनिटाची कॅन्डल आपण तिथे छोट्या क्वांटिटी कॉलसाठी प्लॅन करू शकतो. कारण ऑल टाईम हाय या ठिकाणी nifty आहे, आपल्याला वेट अँड वॉच करायचं आणि त्यानुसार इथे ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. तर मित्रांनो nifty आणि बँक nifty चं आजचं ॲनालिसिस कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.